हॅलो ट्रेडर्स, आज आपण इक्विटीमध्ये ट्रेड घेणार आहोत. तर आपण आपला सेटअप जर बसला तर आपण तुम्हाला लाईव्ह ट्रेडिंग करून दाखवणार आहोत. तर आपण आधी जे आपलं सेटअप आहे त्यानुसार स्टॉक आपण ऑलरेडी सिलेक्ट करून ठेवलेले आहेत, कोणत्या स्टॉकमध्ये आपलं सेटअप बसू शकतो. तर बघा, मार्केट ओपन झालेलं आहे. ही पहिली कॅन्डल आहे, निफ्टी आणि बँक निफ्टी दोन्ही तुम्हाला दिसत आहे. आता बालकृष्ण इंडस्ट्री आणि क्राफ्टमॅन ऑटोमेशन हे दोन आपण स्टॉक बघतो आहे. तर आशी इंडिया हा पण एक स्टॉक आहे. तर बघा, हे जे सर्व स्टॉक आपण हे लिस्ट तयार करून ठेवले ट्रेडिंग स्टॉकची. तर बघा, आपला जो सेटअप आहे वन डेमध्ये कोणत्यामध्ये बसणार आहे ते आपण आता अशी इंडियामध्ये पहा, हा जो आहे एक जर वरती गेला तर आपण याच्यामध्ये ट्रेड करू शकतो आणि हा जो रजिस्टन्स आहे त्याच्या खाली येणारा म्हणजे याच्यामध्ये आपला जो आहे सेटअप हा खालच्या दिशेने बसणार आहे. तर आपण बघू कोणत्या स्टॉकमध्ये आपला सेटअप बसतो. तर आपण ट्रेंड लाईन सपोर्ट रजिस्टन्सवरती ट्रेड करतो. तर निफ्टी निगेटिव्ह दाखवत आहे सध्या, ओपनिंग तर पॉझिटिव्ह झालेली आहे. तर आता आपल्याला जो आपला ट्रेड आहे कोणत्या स्टॉकमध्ये बसणार आहे ते आपण बघू. तर क्राफ्ट, तर चला बघू आपण याच्यामध्ये तर आपला सेटअप बसतो आहे, पण हा निगेटिव्ह आहे सध्या. तर आता बघू आपण पंधरा मिनटाची, पहिले पाच दहा मिनटं तरी आपल्याला ट्रेड घ्यायचा नाही आहे. तरी आपण याच्यामध्ये ट्रेड जर आपला ॲक्टिवेट झाला तर आपण याच्यामध्ये ट्रेड घेऊ शकतो. तर पहिले दहा ते पंधरा मिनटं मार्केट सस्टेन होण्यासाठी लागतात. तर आपल्याला मार्केट सस्टेन होऊ द्यायचं आहे, कारण व्होलॅटिलिटी जास्त असते सुरुवातीला. आणि आपले जे ट्रेड आहेत ते आपल्याला सकाळी सव्वा नऊ ते दहा, साडेदहा, जास्तीत जास्त अकरापर्यंत आपल्याला हे कंप्लीट करायचे आहे. यासाठी आपण निफ्टी फाईव्ह हंड्रेडची लिस्ट आपण तयार करून ठेवलेली आहे, कारण निफ्टी फाईव्ह हंड्रेडमध्येच आपल्याला हे जे स्टॉक आहे हे मिळतात. तर आपण आधी स्टॉक निवडून ठेवतो. बघा, इथं बालकृष्ण इंडस्ट्रीमध्ये चांगला सेटअप आपला बसतो आहे. तर चला आपण बघू याच्यामध्ये बाय करू क्वांटिटी. तर आता आपल्याकडे चौवेचाळीस हजाराचं कॅपिटल आहे, तर शंभर नाही तर ऐंशी, ठीक आहे ऐंशी. आता आपण ऐंशी क्वांटिटी बाय करणार आहोत. थोडंसं वेट करू. ठीक आहे, बाय झालेली आहे. बघा, इथं आपल्या ऐंशी क्वांटिटी आपण बाय केलेलं आहे बालकृष्ण.
हा स्टॉक जो आहे आपण कसा निवडला काय, कारण आपण ऑलरेडी हे सेटअप जे आहे ट्रेंड लाईन आपण ड्रॉ केलेली आहे. ट्रेंड लाईनच्या वरती हा ट्रेंड लाईनच्या वरती आहे स्टॉक, त्याच्यामुळे आपण इथं बाय केलेला आहे. तर आपण ऐंशी क्वांटिटीच्या बाय केलेले आहे. तर बघू आता कसा हा आपल्याला रिटर्न देतो ते. तर बघा प्रॉफिट चालू झालेला आहे, सहाशे, सातशे, चारशे, साडेचारशे. तर मित्रांनो, आपल्याला इंट्राडे ट्रेडिंग न करता आपण स्टॉकमध्ये पण चांगल्या प्रकारे ट्रेडिंग करू शकतो. तुम्ही बघू शकता, आधी स्टॉक निवडायचा, आपला जो टार्गेट आहे त्या टार्गेटपर्यंत हा पोहोचला की तिथून एक्झिट होऊन जायचं. आता आपण याच्यामध्ये स्टॉप लॉस लावून ठेवू. स्टॉप लॉस आपला कॅल्क्युलेट करून आपण दहा, बारा, पंधरा रुपये जो येईल तो आपण कॅल्क्युलेट करून स्टॉप लॉस लावून ठेवायचा आहे. तर आता आपण इथं पंधरा रुपयाचा स्टॉप लॉस लावू, म्हणजे आपला बाराशे रुपयापर्यंत आपला जो लॉस आहे तो होईल. ऐंशी क्वांटिटी आपण घेतलेली आहे. तर असं कॅल्क्युलेशन करून आपण स्टॉप लॉस लावायचा. तर बघा प्रॉफिट सुरू झालेला आहे. तुम्ही बघू शकता हे लाईव्ह ट्रेडिंग चालू आहे आपलं बालकृष्ण इंडस्ट्रीमध्ये. क्राफ्टमॅनमध्ये आपला सेटअप बसलेला नाही आहे, त्यामुळे आपण तिथं कोणताही एंट्री घेतलेली नाही आहे. तर आपण स्टॉप लॉस लावून घेऊ याला. स्टॉप लॉस लावणं आवश्यक आहे. स्टॉप लॉस लावला म्हणजे आपला जो प्रॉफिट आणि जो लॉस आहे तो आपल्याला कॅल्क्युलेटेड राहील. आपल्याला माहिती राहील की आपल्याला बाराशे पंधराशे जो आपला लॉस आहे डेलीचा तो आपण घेऊ शकतो. तर यामध्ये आपला प्रॉफिट सुरू झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपल्याला जे स्टॉक मी सांगितले की निफ्टी फाईव्ह हंड्रेडच्या लिस्टमधले ते पण पाचशे रुपयाच्या वरचे सर्व स्टॉक आपल्याला घ्यायचे आहे. कोणता चार हजाराचा असेल, सहा हजाराचा असेल, तोही स्टॉक आपल्याला याच्यामध्ये, कारण त्या स्टॉकमध्ये जे आहे ते व्होलॅटिलिटी चांगली असते आणि त्याचा जो चार हजाराचा जरी म्हटला तरी आपल्याला इथं बघा आपण पंचेचाळीस हजार चौवेचाळीस हजार होते, त्यापैकी चाळीस हजारामध्ये आपण ऐंशी क्वांटिटी घेतलेली आहे. तर आता बघू आपण हा स्टॉक आपल्याला आपले टार्गेट देतो का काय. आपल्या टार्गेटपर्यंत आला म्हणजे आपण तिथून एक्झिट होऊन जायचं. तो वरती मग किती पण गेला तरी चालेल. बघा अकराशे बाराशे हजार रुपयापर्यंत आपला प्रॉफिट सुरू आहे. अकराशे अकराशे बाराशे बाराशे. हा एकदम स्टॉक स्टॉक वरती जाणार असं नाही आहे, हा हळूहळू हळूहळू जाईल, पण तोपर्यंत आपल्याला पेशन्स ठेवणं आवश्यक आहे. आपल्या टार्गेटपर्यंत आला म्हणजे आपल्याला तिथून एक्झिट व्हायचं आहे. मग तो वरती कितीही गेला तरी आपल्याला त्याच्याबद्दल काही घेणे देणे नाही. तर बघू फास्ट फॉरवर्ड करू आपण, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तर बघा हा स्ट्रेट चालू आहे. आता आपण याच्यामध्ये आपला जो प्रॉफिट चालू आहे बाराशे, तर आपण स्टॉप लॉस जो आहे आपला वरती ठेवून देऊ, म्हणजे आपला जो लॉस आहे तो मिनिमम राहील जरी रिटर्न आला तरी, कारण हा स्टॉक रिटर्न पण येऊ शकतो, असं नाही की आपला टार्गेट तो कंप्लीट करेलच. तर त्याकरता आपल्याला स्टॉप लॉस आपला हा परत वरती घेतलेला आहे, आपण कमी केलेला आहे. तर बघा एक रिव्हर्स कॅन्डल येत आहे. तर आपण आता सध्या दुसरा जो स्टॉक आहे अशी अशीमध्ये आपण आपला जो सेटअप आहे तो बसला. आता याच्यामध्ये आपण सेल करू. तर सध्या आपल्याजवळ जे कॅपिटल आहे ते फक्त तीन हजार नऊशे अडुसष्ट रुपये आहे. तर ठीक आहे, जेवढे बसतील क्वांटिटी त्या आपण घेणार आहोत. वीस क्वांटिटी याच्यामध्ये बसतात, तर ठीक आहे, आपला हा घेतलेला आहे आपण. तर बघा वीस क्वांटिटी आपण घेतलेला आहे अशीच्या अशी इंडिया ग्लासच्या. हा पण स्टॉक आपण आधीच निवडून ठेवलेला होता, त्यामुळे आपल्याला इथं कोणतंही कन्फ्युजन न घेता जास्तीत जास्त दोन ट्रेड, दोन स्टॉकमध्ये एक एक ट्रेड ह्या घ्यायचा आहे. आपलं प्रॉफिट आणि लॉस आपला किती आहे काय त्यानुसार पर डेचा हिसाब आपण करून ठेवायचा आहे. आणि आपल्याला तेवढा मिळाला की आपण एक्झिट करून जायचं आहे, मार्केट परत बघायचं नाही. कारण मार्केटमध्ये आपल्याला वाटते की हा पण स्टॉक आहे, तो पण स्टॉक आहे, सर्व स्टॉक आपल्याला दिसतात, बाय करतो आपण. आता दोनमध्ये प्रॉफिट झाला तर परत त्याच्यामध्ये जो प्रॉफिट झालेला आहे तो लॉस होऊन जातो. म्हणून फक्त आपल्याला सकाळी सव्वा नऊ ते जास्तीत जास्त साडेदहा ते अकरापर्यंत आपले पूर्ण ट्रेडिंग ही संपलेली पाहिजे, ज्यामुळे आपल्याला तर प्रॉफिट झालेला आहे तो आपला राहील, आणि जर लॉस झाला तरी मार्केट उद्या परत ओपन होणारच आहे. परत उद्या आपला सेटअप बसला तर आपण तो व्यवस्थित बघून आपले स्टॉक घ्यायचे. तुम्हाला सर्व सेटअप मी शिकवणार आहे कशा प्रकारे आपल्याला स्टॉक निवडायचे आहे काय. तर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण आता फास्ट फॉरवर्ड करू, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तर ठीक आहे, अशीमध्ये पण बघा आपला जो सेटअप आहे तो बसला होता आणि आपण याच्यामध्ये वीस क्वांटिटी घेतलेला आहे.
याच्यामध्ये जी कॅन्डल फॉर्म झालेली आहे ते थोडंसं असं वाटत आहे की आपला स्टॉकमध्ये स्टॉप लॉस येतो का काय. ही जी कॅन्डल आहे ही आपल्याला ठीक आहे, तरी आपला स्टॉक वरती चाललेला आहे. कारण याच्यामध्ये एक तर खाली जाणार का वरती जाणार, इनडिसिबल इनडिसिजन कॅन्डल आहे ती, म्हणजे बायर्स पण तेवढे आणि सेलर्स पण तेवढे. तरी ठीक आहे, आपली कॅन्डल वरती चाललेली आहे, आपला असं वाटते टार्गेट येऊन जाईल. तर बघा आपला प्रॉफिट सुरू आहे, बघू शकता तुम्ही प्रॉफिट आपला झालेला आणि आपल्या टार्गेटच्या जवळपास हा स्टॉक आलेला आहे. याच्यामध्ये पण आपण ज्या वीस क्वांटिटी घेतलेला आहे त्याच्यामध्ये पण चांगला स्टॉक हा जात आहे. तर बघा जवळपास आपल्या टार्गेटच्या जवळपास आलेला आहे. तर आपल्या टार्गेट आलं की आपण एक्झिट करून टाकायचा. तो वरती जाणार आहे शंभर टक्के आपल्याला माहिती आहे, परंतु तो खाली पण येऊ शकतो. म्हणून आपण आपला स्टॉप लॉस जो आहे कॉस्ट टू कॉस्ट लावलेला आहे. तर कॉस्ट टू कॉस्ट लावल्यामुळे आपल्याला आपले एक फायदा आहे की जरी बघा आपलं टार्गेट कंप्लीट, आता आपण एक्झिट होऊन जायचं. आता बालकृष्ण इंडस्ट्रीमध्ये जे आपलं कॅपिटल अडकलेलं होतं आपण ते कॅपिटल इकडे असे इंडियामध्ये टाकलेलं आहे आणि आपण इथं परत दोनशे पन्नास क्वांटिटी घेतलेल्या आहेत, ज्या की वीस क्वांटिटी आपल्या आधी होत्यात, आता ह्या टोटल दोनशे सत्तर क्वांटिटी झालेल्या आहेत. तर त्यामुळे आपल्याला तुम्ही बघू शकता की हा जो प्रॉफिट आहे हा वाढलेला आहे. आणि हा दोन स्टॉक आपण निवडलेले होते, बालकृष्ण इंडस्ट्री आणि असी इंडिया ग्लास. त्या दोन, एक अप्पर साईडला म्हणजे वरती जाणारा बुलिश आणि हा बिअरिश म्हणजे खाली जाणारा. तर ह्या दोन स्टॉकमध्ये आपण ट्रेडिंग केली. मार्केट कुठेही जाऊ, आपले जर स्टॉक व्यवस्थित निवडलेले असले तर आपण आपल्या प्रॉफिट घेऊन आपण निघायचं आहे. तर बालकृष्ण इंडस्ट्रीज तर आणखी वरती जा जाणार आहे आणि वरती जातच आहे, तरी आपल्याला आपलं जे टार्गेट होतं ते आपण घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण टार्गेटपर्यंत थांबणार नाही आहे, कारण जे बिअरिश जे स्टॉक असतात त्याच्यामध्ये आपल्याला लवकर टार्गेट मिळत नाही, खूप वेळ लागतो. परंतु आपल्याला काय, सकाळी जेवढा आपल्याला व्हॉलेटिलिटी मिळते तेवढी ही अकराच्या नंतर मिळत नाही. परत जर तुम्हाला ट्रेडिंग करायची आहे तर दीडच्या नंतर ट्रेडिंग करावं लागते. परंतु सर्व जे स्टॉक आहे ते पूर्ण साईडवेज झालेले असतात, कुठंही त्याच्यामध्ये व्हॉल्यूम नसतो, काही नसतो. सकाळच्या सव्वा नऊ म्हणजे साडेनऊ वाजतापासून जर आपण बघितलं तर अकरापर्यंत खूप चांगली व्हॉलेटिलिटी असते आणि आपल्याला स्टॉक पण चांगले मिळतात आणि आपला फक्त एक तासात दीड तासात आपली ट्रेडिंग करून आपण आपल्या वर्क काम करू शकतो. तर हे बघा, आपण कोणतेही ऑप्शन ट्रेडिंग घेतले नाही, स्टॉक खाली आला. बघा मार्केट कुठे चाललं आहे, मार्केट बिअरिश आहे पूर्ण.
आपण बालकृष्ण इंडस्ट्रीमध्ये पॉझिटिव्ह म्हणजे बिअरिश घेतलेला आहे, हा बुलिश घेतलेला आहे आणि मार्केट हे बिअरिश आहे. तर मार्केट कुठेही गेलं तरी काही प्रॉब्लेम नाही. आपला जो स्टॉक आहे, आपला सेटअप आहे, तो आपण जर व्यवस्थित निवडला स्टॉक तर आपल्याला टार्गेट देऊन जातो म्हणजे जातो. आपल्याला फक्त रोजचे दोन ट्रेड करायचे, त्याच्यामध्ये आपलं जे आहे रोजचं ठरलेलं की आपल्याला किती प्रॉफिट आणि किती लॉस आपल्याला घ्यायचा आहे, तर त्यानुसार आपण हा घ्यायचा आहे. तर आपण आता फास्ट फॉरवर्ड करू कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तर चालेल, ट्रेड चालू आहे बघा. हा आपण स्टॉप लॉस आपण त्याचा फास्ट फॉरवर्ड केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कॅन्डल हे जास्त वरती खाली दिसतील. आपल्याला जो वेट करावा लागतो प्रत्येक जो स्टॉक आहे असंच खूप फास्ट आपण घेतला म्हणजे लगेच टार्गेट देत नाही, कारण आपल्याला जे स्टॉक आहे ते जर आपण व्यवस्थित निवडले तर आपल्या टार्गेटपर्यंत तो जातो म्हणजे जातोच. तर बघा सध्या आपला जो प्रॉफिट आहे तो चार हजारापर्यंत झालेला आहे टोटल. तर हा स्टॉक आपल्याला टार्गेट देणारच आहे, परंतु तरीसुद्धा आपण त्याला लवकरच आपण याला काढून टाकणार आहे, कारण आपला जो रोजचा डेलीचा प्रॉफिटचा रेशो आहे तो आपला मेंटेन झालेला आहे. आपण थांबणार नाही याच्यामध्ये, जास्त टार्गेट देईल नाही देईल, परंतु आपलं हे one is to one one is to two हा रेशो जरी झाला तरी आपण याच्यामध्ये निघून जाणार आहे. तुम्ही बघू शकता प्रॉफिट किती आहे, एकोणावीसशे रुपयापर्यंत प्रॉफिट झालेला आहे आपल्याला याच्यामध्ये. बघा एकवीसशे, एकोणावीसशे, बावीसशे. तर हा जो स्टॉक आहे हा आपल्या फेवरमध्ये गेलेला आहे, तर आपल्याला इथं प्रॉफिट हा पाहायला मिळतो आहे. तर बघा जे ओपन पोझिशन आहे याच्यामध्ये आपण दोनच फक्त स्टॉकमध्ये, आता हे आपण स्टॉप लॉस कॅन्सल केलेलं आहे. आता ही आपण ही जी पोझिशन आहे ही कट करू, कारण आपल्याला जास्त वेळ आपण थांबू शकणार नाही याच्यामध्ये. ठीक आहे, आपण ही कट करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपला जो प्रॉफिट आहे चार हजार पाचशे सत्याहत्तर रुपये आपल्याला आजचा हा प्रॉफिट झालेला आहे. किती रुपयामध्ये? फक्त चाळीस हजार. आपण चौवेचाळीस हजाराचे म्हणजे चार हजार पाचशे म्हणजे दहा पर्सेंट दहा टक्के आपल्याला आज आपण घेतलेला आहे. तर बघा तुम्ही चौवेचाळीस हजार दोनशे एकोणीस रुपये आपले टोटल जे अवेलेबल मार्जिन आहे ते आहेत. तर आपण जे यूज मार्जिन दाखवत आहे हे चौऱ्याऐंशी रुपये, म्हणजे की आपलं जे ब्रोकरेज आहे ते ब्रोकरेज पण आपल्याला इथं कमी लागेल. म्हणजे की आपल्याला जे स्टॉक आपण घेतलेला आहे फक्त दोनच घेतले आहे, दोनमध्ये ट्रेडिंग केलेलं आहे, आपण जास्त बाय सेल केलेलं नाही, त्यामुळे आपल्याला ब्रोकरेज पण खूप कमी लागणार आहे. तर अशा प्रकारे आपण डेली जर आपलं जे टार्गेट आहे ते जर ठेवलं की आपल्याला एवढा एवढा प्रॉफिट घ्यायचा आहे आणि आपला जो टार्गेट आहे स्टॉप लॉस जो आहे बघा हा आपण सोडला आहे स्टॉक तरी आता हा खाली जाणार आहे. तसंच बालकृष्ण इंडस्ट्रीमध्ये पण आपण बघू शकतो ज तर बालकृष्ण इंडस्ट्री पण चांगला गेलेला आहे. तुम्ही एकदा तुमच्या लॅपटॉपमध्ये पाहून घ्याल एकदा की तो किती आपण कट केला आणि कुठपर्यंत गेलेला आहे. तर बघा, आपल्याला ट्रेडिंग करायची आहे तर तुम्ही अशा प्रकारे शिकू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला.